नमस्कार, swarnika village lifeमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे तुपाच्या सुंदर आणि सुगंधी अशा फुलवाती कशा बनवायच्या. ह्या फुलवाती बनवण्याचा फायदा एकच की आपण आरतीमध्ये किंवा पंतीमध्ये डायरेक्ट तूप घातलं तर त्याच्या वाती जळत नाहीत पटकन. त्यासाठी आपण ह्या फुलवाती बनवायच्या आहेत. त्यासाठी घेतलेलं आहे मी साजूक तूप, असं पांढरं खड पांढरं शुभ्र असं साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे देखील मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे घट्टसर झालेलं आहे. आता आपण सुगंधित फुलवाती करणार आहे, त्यासाठी मी थोडंसं तूप गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी इसेन्स घालणार आहे, त्याऐवजी तुम्ही कापूर जरी घातला तरी चालेल, पण कापराची जी आपण पंती केलेली असते ती जास्त वेळ जळत नाही, लगेच थोड्या वेळातच जळून होते, म्हणून मी इसेन्स घालते. इसेन्सने किंवा अत्तराने सुगंध देखील चांगला येतो आणि आपल्या वाती जास्त वेळ पण टिकतात. त्यासाठी मी ह्या स्टीलच्या पंत्या घेतलेल्या आहेत. ज्यांच्याकडे मोल्ड नाहीत त्यांच्यासाठी ह्या स्टीलच्या पंत्या किंवा ह्या औषधाची टोपणं जरी घेतली तरी चालेल. आता यामध्ये मी चांगला कलर यावा किंवा वाती आपल्या पूर्ण पांढऱ्या खर नसाव्या यासाठी तुपामध्ये मी कलर घातलेला आहे आणि तो पूर्ण वितळून घेतलेला आहे. सगळ्यात आधी तर आपण ह्या वाती भिजवून घ्यायच्या आहेत. भिजवल्यामुळे या वाती जास्त काळ व्यवस्थित जळतात आणि पटकन जळून रिकाम्या होत नाहीत किंवा भिजायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण ह्या फुलवाती उभ्या करून ठेवायच्या आहेत. ह्या स्टीलच्या पंत्याऐवजी तुम्ही डायरेक्ट मोठ्या पंत्या जरी घेतल्या, आपल्या मातीच्या पंत्या जरी घेतल्या तरी चालतील किंवा तुम्ही टोपणामध्ये देखील कुठल्याही टोपणामध्ये आपण हे करू शकतो आणि एकदम छान देखील निघतं ते. फक्त साईडनं थोडं टोपण हलवावं लागतं किंवा डायरेक्ट पंतीमध्ये जरी केलं तरी चालतंय. आता फुलवातीच्या वरच्या वातीला मी लाल कलर लावून घेते आहे, जेणेकरून आपले फुलवात एकदम छान दिसेल. अशा पद्धतीने आपली ही सुगंधी फुलवात तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहे जादाचं जे आपण रंगीत केलेलं किंवा सुगंधी केलेलं जे तूप आहे ते घालायचं आहे. तूप ही पंती पूर्ण भरून देखील घालू शकता किंवा अर्ध देखील घालू शकता. आता हे टोपणातलं जे आहे तुम्ही यामध्ये पूर्ण भरून देखील वात करू शकता. याच्यानंतर मी दुसऱ्या फुलवाती बनवण्यासाठी देखील तूप कडवून त्यामध्ये कापूर विरघळून घेतलेला आहे. याच्यानंतर मी घेतलेला आहे मोल्ड.
जो माझा चॉकलेटचा मोल्ड आहे आणि बटन फुलवात घेतलेली आहे जी रेडीमेड आपल्याला बाजारमध्ये मिळते. जर ही मिळत नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील अशी फुलवात तयार करू शकता. आता ह्या मोल्डला सिलिकॉन मोल्ड असल्यामुळे प्रेस करावायला काही त्रास होत नाही. यामध्येच मी शक्यतो करून फुलवात तयार करते, जी पंतेमध्ये व्यवस्थित होते आणि जास्त वेळ देखील टिकते. जर तुमच्याकडे कुठलाही मोल्ड नसेल तर तुम्ही फ्रीजमधल्या आपला जो बर्फाचा मोल्ड आहे तो वापरू शकता, त्याने देखील खूप छान तयार होतं. याच्यानंतर मी हे जी वात आहे ती तुपामध्ये बुडवून आपण ह्या मोल्डमध्ये ठेवायची आहे. आता हे मी तूप थोडं थोडं घेतलेलं आहे, यामध्ये आपली फुलवात बुडवून घ्यायची आहे आणि यामध्ये मी कापूर घातलेला आहे. कापराने देखील छान होतं आणि वास पण चांगला येतो, फक्त पटकन थोडं जळतं, त्यासाठी इसेन्स किंवा अत्तर घातलेला सगळ्यात बेस्ट. मोल्डमधून पटकन निघतात. फुलवातीसाठी तुम्ही गोल मोल्ड देखील घेतला तरी चालेल किंवा बर्फाच्या ट्रेमध्ये सुद्धा सगळ्यात छान आपल्या वाती तयार होतात, जास्त काळ टिकतात आणि तूप देखील जास्त बसतं. आता यामध्ये आपण गरम केलेलं हे जे कोमट झालेलं तूप आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपलं हे भरलेलं मोल्ड आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याच्यानंतर आपला जो बर्फाचा ट्रे आहे त्यामध्ये देखील मी तुम्हाला वाती आपल्या तुपाच्या वाती बनवून दाखवते आहे. यामधून व्यवस्थित निघतात, फक्त चाकूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित ह्या काढाव्या लागतात. यामध्ये आपण तूप आपल्याला जेवढ्या प्रमाणात फुलवाती पाहिजेत तेवढ्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. फक्त ही म्हणजे देवाला ठेवताना पंतीमध्ये किंवा कणकेच्या दिव्यामध्ये ठेवावे लागते. आता हे फ्रीजमध्ये आपण 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आहे. 5 मिनटात देखील हे तयार होतं. बघू शकता तुम्ही किती छान आपल्या बर्फाच्या ट्रेमधून निघलेलं आहे हे. ह्यात तुम्ही रंग घालू शकता किंवा वरून देखील कलर स्प्रे करू शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे असेल तर प्लेनमध्ये देखील तुम्ही ह्या वाती ठेवू शकता. आता हे आपण फ्रीजमध्ये असंच साठवून ठेवायचं आहे. ज्या वेळेला तुम्हाला गरज पडेल त्यावेळेला हे काढून तुम्ही देवासाठी आरतीमध्ये लावू शकता. आणि हे थंड असताना सकट पेटतं चांगलं. आता सिलिकॉन मोल्डमधनं बघू शकता तुम्ही एकदम सहज निघतं आणि शेपला काहीही तुकडा पडत नाही, काही नाही. एकदम छान पानाच्या आकारच्या मस्त निघलेले आहेत फुलवाती.
जर तुम्हाला कलर आवडत असेल तर तुम्ही यावरती स्प्रे देखील करू शकता. आता मी माझ्याकडे जो पावडर स्प्रे आहे तो मी यावरती करत आहे, जेणेकरून फुलवात देखील खूप छान दिसते. याच्यानंतर आपण हे पंतीमध्ये ठेवायचं आहे आणि पंतीमध्ये आपण हे पेटवून आपली देवापुढे ठेवायचं आहे. तुम्ही दारात देखील, तुळशीसमोर देखील हे आपण ठेवू शकतो. आता नवरात्री जवळ येत आहेत. नवरात्रीसाठी तुम्ही नवदुर्गेसाठी 9 दिवस तुपाचा दिवा लावला तरी चालेल आणि त्यासाठी आपण ह्या अशा पद्धतीने फुलवाती, तुपाच्या फुलवाती तयार करू शकतो. एकदम सुंदर दिसतात, जास्त वेळ टिकतात, 1 तासाच्या वरती तरी ह्या व्यवस्थित टिकतात, पटकन वितळत देखील नाहीत आणि तुपामुळे ह्या जास्त वेळ जळतात देखील. आणि तुपाचा दिवा लावणे हे एक खूप छान मानलं जातं. याच्यानंतर ज्या आपण एक्स्ट्रा राहिलेल्या पंती आहेत त्या फ्रीजमध्ये अशा ठेवायच्या आहेत. ज्या वेळेला लागेल त्यावेळेला आपण ह्या काढून देवासाठी लावू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन नवनवीन गोष्टी आपण यामध्ये बघणार आहे. आपल्या चॅनेलला तुम्ही भेट देत जा आणि नवनवीन गोष्टी शिकत जा. या फुलवाती तुम्ही डब्यात देखील भरून ठेवल्यात तरी चालेल. औषधाच्या टोपणात देखील खूप छान अशी पंती आपली तयार झालेली आहे, फुलवात तयार झालेली आहे.